गर्लफ्रेंडला घेऊन रात्री एका लॉजवर थांबला मुलगा. लॉजवर कामाला असणारे 4-5 जण रूममध्ये गेले आणि त्यांनी सर्वांनी मिळून मुलाला बांधून ठेवले आणि त्याच्या गर्लफ्रेंड सोबत रात्री बारीबारीने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सौरभ आणि त्याची गर्लफ्रेंड मिताली हे दोघे खूप दिवसापासून प्रेमात होते. एका रात्री सौरभ मितालीला घेऊन एका लॉजवर गेला. तिथे असणारे 4-5 जण त्यांनी मितालीला बघताच त्यांच्या मनात मध्यरात्री ते रूममध्ये गेले आणि त्यांनी सौरभला बांधून ठेवले आणि मिताली सोबत त्यांनी असे काही केले. मित्रांनो, कथा शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी आम्ही अशाच रोज नवनवीन कथा घेऊन येत आहोत. तर चला कथेला सुरुवात करूया. मिताली आणि सौरभ एकाच गल्लीत राहत होते. मितालीचे स्वतःचे घर होते आणि सौरभ तिथे नवीन राहायला आला होता. सौरभचे वडील शिक्षक होते. त्यांची बदली या शहरामध्ये झाली होती. सौरभच्या वडिलांनी तिथे एक घर किरायाने घेतले. ते घर मितालीच्या घराच्या एकदम समोर होते. सकाळी मिताली तिच्या अंगणात रांगोळी काढण्यास आली आणि सकाळी सकाळी उठून सौरभ गॅलरीमध्ये उभा होता. त्याची नजर एकदम मितालीकडे वळली आणि तिला बघून जे म्हणताय ना पहिल्या नजरेत प्रेम होतं असं त्याला झालं. दिवसभर तो आता गॅलरीमध्ये येत होता आणि मितालीकडे बघत होता, पण मितालीने तिकडे बघितले पण नव्हते अजून. मिताली खूपच सुंदर दिसायची. सौरभ पण दिसायला ठीकठाक होता, म्हणजे चांगलाच दिसत होता. संध्याकाळची वेळ होती. मिताली बाहेर येऊन बसली आणि तिने समोरच्या गॅलरीकडे बघितले. तिने एक मुलगा सारखा तिच्याकडे बघत होता. पहिल्या वेळेस मितालीची नजर सौरभवर पडली आणि ते एकमेकांना बघत होते. थोड्या दिवसानंतर त्यांचे एकमेकांना बघितल्याशिवाय त्यांना जमत नव्हते. पण हे असे बघणे किती दिवस चालायचे. मिताली बाहेर कुठे जात नव्हती. तिने थोड्या दिवसांनी डान्स क्लास लावले.
ती आता जेव्हा क्लासला निघायची सौरभ लगेच तिच्या मागे मागे जात. आता त्यांची ओळख झाली आणि एकमेकावर प्रेम झाले. सौरभने त्याला त्याच्या प्रेमाची कबुली दिली. आता दोघे रोज भेटत होते. दोघांचं फिरणं आणि भेटणं वाढत होतं. एक दिवस सौरभ आणि मिताली एका मॉलमध्ये गेले. तिथे तर जास्त कपल्स यायचे. तिथे गेल्यावर दोघे भानावर नव्हते. त्यांना आजूबाजूला लोक आहेत हे पण दिसत नव्हते आणि त्यांचं प्रेम तर तिथेच सुरू झालं होतं. पण मिताली म्हणाली, इथे सर्व बघत आहे. मग सौरभने मितालीला विचारले की आपण उद्या अशा ठिकाणी भेटूया जिथे तिथे आपल्याला कोणी बघणार नाही. पण मितालीला अशी घरून परमिशन भेटत नव्हती. पण ती म्हणाली, बघते मी काहीतरी घरी सांगेन. मग त्यांचं भेटायचं ठरलं. मिताली घरी म्हणाली की तिच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे आणि तिला तिकडे जायचं. ती रात्रभर तिथेच राहणार आणि सकाळी येईल. मितालीच्या घरच्यांना तिचं खरं वाटलं, कारण तिने अगोदर कधीच घरी खोटं बोलली नव्हती आणि कधी कुठे गेली तरी खरं सांगायची. पण आज मिताली घरी खोटं बोलली. ती घरी खोटं बोलून सौरभ सोबत रात्री जाणार होती. सौरभ तयारी करून लगेच पुढे गेला आणि त्याच्या मागे मिताली पण आली. ते दोघे थोडे फिरले आणि थोडा एन्जॉय करून ते आता एका लॉजवर चालले होते. रात्रीचे 11 वाजले होते. सौरभ अशा लॉजवर गेला की तिथे जास्त कोणी जात नव्हते आणि तो लॉज खूप एकांतात होता. तिथे गेल्यावर तिथे त्याला 4-5 जण बाहेर दिसले. त्यांनी मितालीला बघितले आणि ते त्यांच्या मागे येऊ लागले. सौरभने एक रूम बुक केली. ते रूममध्ये गेले. तिथले कामावर असणारे 4-5 मुले तर मितालीला बघून त्यांची नियत थोडी बिघडली होती. त्यामधला एक रूमकडे गेला. त्याने बेल वाजवली. सौरभने दरवाजा उघडला. तो सौरभला म्हणाला, काही लागलं तर आवाज द्या. तो मुलगा सौरभला बोलला तर होता, पण त्याची नजर मितालीकडे होती. सौरभ त्याला म्हणाला, काही नाही लागणार आम्हाला. आणि सौरभने दरवाजा बंद केला. थोड्या वेळाने दुसरा मुलगा गेला आणि त्याने दरवाजा वाजवला आणि तो पण सौरभला तसाच बोलत होता आणि मितालीकडे बघत होता.
आता एक एक करून ते चार जण थोड्या थोड्या वेळाने रूमकडे जात आणि सौरभला काही ना काही विचारत. सौरभ आता त्यांना कदरला आणि रागाने त्याने आता ती रूम सोडून जायचं ठरवलं. मध्यरात्र झाली होती. तो मितालीला घेऊन रूमच्या बाहेर आला. तिथे तर ते चार जण उभेच होते. ते सौरभला म्हणाले, काय झालं, काही प्रॉब्लेम झाला का? सौरभ म्हणाला, आम्हाला घरी जायचं आहे, आता थांबणार नाही आम्ही इथे. ते चौघे म्हणाले, सौरभला म्हणाले, तू जाऊ शकतो, तू जा एकटा, मुलीला राहू दे इथेच. सौरभ म्हणाला, हे काय बोलता तुम्ही, शुद्धीवर आहात का? अगोदर नव्हतो आम्ही शुद्धीवर, आता हिला बघून शुद्धीवर आलो. चल तू जा आणि आम्ही थांबतो हिच्यासोबत रात्री. मिताली आता त्यांचं बोलणं ऐकून थोडं घाबरली होती. सौरभने मितालीचा हात धरला आणि तो बाहेर निघाला. पण त्या चार जणांनी मिळून सौरभला पकडले. सौरभची त्यांच्यासोबत थोडी हातापाई सुरू झाली. मिताली मदतीसाठी आवाज देत होती, पण मध्यरात्र झाली होती आणि आसपास कोणीही नव्हते. त्यांनी सौरभला आता बांधून टाकले आणि ते मितालीसोबत नको ते करायचा प्रयत्न करू लागले. रात्रीची वेळ, तिथे कुणीही नव्हते. आता ते चार जण बारीबारीने काही करणार तोच तिथे एक गाडी आली. ती गाडी तिथे थांबली आणि ते मुले घाबरली. जेव्हा ते मुले सौरभला म्हणाले होते की तू घरी जा आणि मुलीला इथे राहू दे, तेव्हाच मिताली घाबरली होती. तिने तेव्हा एक मेसेज करून तिच्या मैत्रिणीला सांगितले होते. तिच्या मैत्रिणीने लगेच पोलिसांना कळवले आणि आता तिथे मितालीची मैत्रीण पोलिसांना घेऊन तिथे आली होती. त्या चौघांना पकडले आणि नंतर मिताली आणि सौरभची बी चौकशी झाली होती की ते तिथे का गेले होते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.